सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार माननीय राजेंद्र लक्ष्मण यमगर यांना रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा यमगर सुरवंता शामराव चिन्ह आहे छताचा पंखा पुकळे नवनाथ रावसाहेब चिन्ह आहे टेबल मंडले मनीषा अमोल चिन्ह आहे कपाळ सदस्य, सदस्य पदाचे उमेदवार वार्ड नंबर एक खाडे दादासाहेब उत्तम चिन्ह आहे छताचा पंखा गुरुंगले श्रीराम मधुकर चिन्ह आहे कपाट पुकळे मालन रामचंद्र चिन्ह आहे नगारा सदस्य पदाचे उमेदवार वार्ड नंबर दोन ठेकडे प्रकाश काशीनाथ चिन्ह आहे टेबल वायदंडे कुसुम राजाराम चिन्ह आहे कपाट सदस्य, सदस्य पदाचे उमेदवार वॉर्ड नंबर तीन, तीन काळे सुरेश शिवाजी चिन्ह आहे टेबल यमगर अंजना सर्जेराव चिन्ह आहे कपाट यमगर राधा अप्पा चिन्ह छताचा पंखा सदस्य पदाचे उमेदवार वॉर्ड नंबर चार रिक्षा छताचा पंखा टेबल कपाट नगारा या चिन्हा समोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा। ना है रोड तो ये दाव जिगर आसमानी लढा किसी दे पानी छटका तो फिरो दे दाव नवा शर्त पिता तुम अभाई अब आई था पर उड़ते जरा हर का पर कड़ूते जगा ला रंग तुझा माती का निड जोशी सुसुते आजे माती के में उदे माज تله ठोको مشت دو اور وندر کور دا सगळे मान्यवर आहेत सगळ्या निमित्तानं बनकुरी गावची आपली पंचवार्षिक निवडणूक लागली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी तुम्ही सगळे जण इतके मोठ्या माध्यमातून आपण मंत्रालयामध्ये चार वेळा मंत्रालयातून उपकेंद्रासाठी प्रयत्न केला प्रशासकीय मान्यता झालेले थोडेसे स्टाफ संदर्भात ते अडचण आहे तेवढा विषय एक साहेब राहिलेला आहे आणि आज आपल्या गावामध्ये जवळ साहेब आपण पाहत आहात कलाई समाचार पाणी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या कलाई समाचार या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा कराड हैदराबाद डेली बस व्हिडिओ कोच ए सी स्लीपर कोच सेवा डेली सर्व्हिस आजपासून उद्घाटन सोहळा पार पडला कराड हैदराबाद कराड विटा आटपाडी पंढरपूर सोलापूर विजयलक्ष्मी ट्रॅव्हल्स कराड वाया कडेगाव कडेपूर विटा खानापूर भिवघाट करगणी आटपाडी दिघंची महूद पंढरपूर मोहर सोलापूर बंगला उमरगा मार्गे हैदराबाद हैदराबाद स्टॉप अफजलगंज महात्मा गांधी बस स्टेशन नामपल्ली पॅराडाईज कुकटपल्ली हुमनाबाद जहीराबाद, ऑनलाईन बुकिंग डब्ल्यू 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 विजयलक्ष्मी ट्रॅव्हलर्स डॉट कॉम दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुती सेल्स आणी सी मीरा हाऊसिंग सोसायटी रोड सांगली इथे उपलब्ध आहे मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड सन्मानित मारुती सुजुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुजुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची स्कूल संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड म्हसोबा मंदिरच्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये बजेट वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची मदती मदती गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवती आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व वा अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक स्टेडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी भानुदास पोपट पाटील पाटी। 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 मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गाभरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील

लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझायनर बेड शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एका छता मोरिया स्टील अँड फर्निचर प्रोप्रायटर अमोल मिसा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न मोरिया स्टील अँड फर्निचर मोरिया